मुंबई पुणे महामार्गावर Tembri गावाजवळ अपघात झालाय. प्रवाशांना घेऊन जाणारी बस उलटून झालेल्या अपघातात चालक, वाहक गंभीर जखमी झाले आहेत. 4 प्रवासी देखील जखमी झालेले आहेत. जखमींना MGM रुग्णालयात हलवण्यात आलंय. बसच्या पुढे जाणाऱ्या कंटेनरचा टायर फुटला, त्यावेळी बस चालकानं बस नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, मात्र बस उलटली आणि हा अपघात झाला. यामध्ये चालक, वाहक तसंच 4 प्रवासी जखमी झालेले आहेत. जखमींना MGM रुग्णालयामध्ये हलवण्यात आलेलं आहे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर हा अपघात घडलेला आहे, त्याची ही दृश्य आपण पाहतो आहोत. Tembri गावाजवळ हा अपघात झालेला आहे. बसच्या पुढे असलेल्या कंटेनरचा टायर फुटला आणि पुढचा अपघात टाळण्यासाठी बस चालकानं बस नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला, मात्र हे करत असताना बस उलटली. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांच्याकडून. प्रफुल्ल, कसा घडला हा नेमका अपघात आणि आता सध्या काय स्थिती आहे?
मुंबईच्या लेनवर मुंबईच्या दिशेने ही दोन्ही वाहनं चालली होती. पुढच्या बाजूला जो कंटेनर होता त्या कंटेनरचा टायर जो फुटला अचानक.
काही कारणांनी संपर्क तुटलेला आहे, मात्र या अपघातामुळे थोड्याफार प्रमाणात वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. Tembri गावाजवळ हा अपघात झाला आणि बस उलटून चालक आणि वाहकासह 4 प्रवासी जखमी झाले.